सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी 529 ते 537. तरी अर्जुना गाते पुढे सात्विक ज्ञान चोखडे, जयाच्या उदयी ज्ञेय बुडे ज्ञाते निशी. जैसा सूर्य न देखे अंधारे, सरिता नेणी जती सागरे, का कवळी लिया न धरे आत्मछाया. तया परी जया ज्ञाना शिवादी तृणावसाना, या भूतव्यक्ती भिन्ना नाडळती. जैसे हाते चित्र पाहता होय पाणीये मिठ धुता, का घेऊनी स्वप्ना येता जैसे होय. तैसे ज्ञाने जेणे करिता ज्ञातव्या ते पाहणे, जाणताना जाणणे जाणावे उरे. पै सोने आटून लेणी न काढिती आपुली आपणी, का तरंग न घेपती पाणी गाळुनी जैसे. तैसी जया ज्ञानाची हाता न लगेची दृश्यपथा, ते ज्ञान जाण सर्वथा सात्विक गा. आरिसा पाहू जाता कोडे, जैसे पाहतेची गारिगे पुढे, तैसे ज्ञेय लोटोनी पडे ज्ञाताची जे. पुढती तेची सात्विक ज्ञान जे मोक्षलक्ष्मीचे भुवन, हे असो एक चिन्ह राजसाचे. श्रीराम श्रीराम श्रीराम.